नमस्कार, New Nita Creation या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण गोल पायपुसणी विणणार आहे. ही पायपुसणी मी बरेच दिवसाआधी विणलेली आहे, त्यामुळे वापरून याचा बराच कलर गेलेला आहे. पण हीच गोल पायपुसणी आज आपण वेगवेगळ्या रंगांनी बनवणार आहे. इथे मी एकच साडी यूज केलेली आहे, त्याच्यामुळे यातली डिझाईन आपल्याला ओळखता येत नाही. पण आज आपण वेगवेगळा रंग वापरून ही पायपुसणी विणणार आहे. त्यासाठी आपण आता हे दोन कलर आणि हे आणखी दोन कलर असे वेगवेगळे कलर वापरणार आहे. त्यासाठी आपण आता फासे टाकणार आहे. हे साड्यांच्या स्ट्रिप्स मी ज्या आहेत हे गोळे मी आधीच बनवलेले आहे. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल आणि साडीच्या स्ट्रिप्स कशा कापायच्या, फासे कसे टाकायचे हे सर्व या आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी टाकलेले आहे. तुम्ही त्याची जी लिंक आहे तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन मिळू शकते. त्याचबरोबर वरती जे I button येतं त्या आय बटनमध्ये सुद्धा सजेशनमध्ये तुम्हाला ती लिंक मिळणार आहे. सुरुवातीला आपल्याला इथे एक नॉट बांधून घ्यायची आहे. ही गोल पायपुसणी आपली साधी असणार आहे, म्हणजे इथे आपण कुठली डिझाईन टाकणार नाही, फक्त वेगवेगळे रंग वापरणार आहे, त्याच्यामुळे त्याला लुक प्राप्त होते. आता ही जी आपण आधी विणलेली आहे ती एकाच साडीपासून म्हणजे एकाच कलरमध्ये ही दिसते आपल्याला. आता आपण हीच पायपुसणी फक्त ज्यावेळेस वेगवेगळ्या डिझाईन, वेगवेगळ्या रंगाच्या साड्या त्याची स्ट्रिप्स ज्यावेळेस वापरतो त्यावेळेस ती आणखी जास्त चांगली दिसते. आता मी सुरुवातीला ही एक नॉट इथे बांधलेली आहे आणि आता फासा टाकणार आहे. सुरुवातीला ही नॉट पकडून आपली पहिला फासा हा 2 3 4 5 6 7 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29 आणि 30. हे पूर्ण आपले 30 फासे आता टाकून झालेले आहे. आता या पहिल्या फासातून आपण नेहमीप्रमाणे वरून सुई टाकल्यानंतर याला एक राऊंड गुंडाळून घेतलंय. हा फासा या बोटाने आपल्याला सुई मागे ढकलून या सुईमध्ये उतरवून घ्यायचा आहे. हा पहिला फासा आपण उतरवला. त्याचप्रमाणे आता आपल्याला दुसरा फासा पण या फासामध्ये वरून सुई टाकल्यानंतर त्याला गुंडाळून घ्यायचं आहे आणि अंगठ्याने हा फासा या फासा दुसऱ्या सुईमध्ये टाकल्यानंतर हा परत दुसऱ्या सुईमध्ये उतरवला आहे. आता आपण दोन फासे उतरवले. आता याप्रमाणे आपण पूर्ण फासे याच्यामध्ये उतरवणार आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण आतापर्यंत आयताकृती पायपुसण्या बघितल्या आहेत. आता गोल पायपुसण्या आपण विणायला सुरुवात केलेली आहे. आता आपण यापुढे गोल पायपुसणीमध्ये ज्या डिझाईन येतील त्या सर्व डिझाईन शिकणार आहोत. तर गोल पायपुसणीसाठी आपण आता सुरुवातीला फक्त बेसिक जे आहे गोलमध्ये कशी विणायची तेवढंच बघणार आहे. ज्याप्रमाणे आपण आयताकृतीचे फक्त सुरुवातीला बेसिक घेतल्यानंतर बेसिक पायपुसणी घेतल्यानंतर पूर्ण त्याच्यामध्ये दुसऱ्या वेगवेगळ्या डिझाईन आपण घेतल्या. त्याचप्रमाणे ही आपली साधी गोल आकाराची फक्त पायपुसणी घेणार आणि या पायपुसणीनंतर आपण पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये गोलमध्येच नवीन नवीन डिझाईन शिकणार आहे. आता आपण जे 30 फासे टाकले याचे आपल्याला समान भाग करायचे आहे, कारण आपल्याला आता प्रत्येक वेळेस फासे सोडायचे आहेत. तर आपण आता इथे 3-3 फासे सोडणार आहे, म्हणजे जी पाकळी आपली येणार आहे ती थोडी मोठी येईल. जर आपण 4च्या किंवा 5च्या पटीत जर घेतले तर ती पाकळी आपली छोटी होईल आणि हा जो मधला तर या इथे हा जो छोटं मध्ये होल राहते हे होल आपलं कमी येईल. म्हणजे इथे जर आपण शिवून घेतलं, इथे जर टाचा मारलाय तर आपला हा होल सुद्धा राहत नाही, ती पूर्ण भरीव पायपुसणी होते. जर आपण कमी घेतले तर, जास्त घेतले तर हा होल जो आहे हा मोठा बनतो. त्यासाठी आपण इथे आता 3-3चा डिस्टन्स ठेवणार आहे. 3 फासे आपण प्रत्येक वेळेस सोडणार आहे. मी जी पहिली पाकळी आता तुम्हाला सांगणार आहे त्या पहिल्या पाकळीनुसारच आपली पूर्ण पायपुसणी विणून तयार होणार आहे. त्यामुळे एक पहिली पाकळी सांगितल्यानंतर मी पूर्ण पायपुसणी पूर्ण करणार आणि त्यानंतर शेवटचं जे सांगण्यासाठी आवश्यक आहे तेवढं सांगेल. आता 1 2 3च फासे आपल्याला सोडायचे. हे वरचे 2 विणलेत की ते 3 न विणता आपल्याला तसेच ठेवायचे. हे 3 फासे आपण विणलेले नाहीत. आता सुईचा मधून या 2 सुयांच्या मधून ही स्ट्रीप अशी बॅक साईडला काढायची आणि ह्या सुया अशा फिरवून घ्यायच्या, म्हणजे ही आता फ्रंट साईडला आहे. 3 फासे सोडले म्हणजेच आपण टोटल 27 फासेस विणून घेतलेले आहेत आणि 3 सोडलेत, म्हणजे 30 वजा 3 केले तर आपले हे 27 फासे आपण इथे विणलेले आहेत. आता परत त्याला उलट दिशेने सगळे फासे विणत न्यायचे. आपण 27 फासे विणलेत, आता उलट जाताना पण सुद्धा आपल्याला 27 विणायचे आहेत. आता हे इथपर्यंत आल्यानंतर मी तुम्हाला सांगते. आता सांगितल्याप्रमाणे मी इथपासून इथपर्यंत हे पूर्ण विणत आणलं आहे आणि हा शेवटचा फासा आपल्याला, हा जो शेवटचा फासा आहे हा न विणता ही स्ट्रिप्स या 2 सुयांच्या मधून समोर आणायची आणि शेवटचा फासा फक्त याच्यामध्ये उतरवून घ्यायचा आहे. आणि आता इथपासून परत आपल्याला इथपर्यंत यायचं आहे, पण याच्या वरचेच म्हणजे 30 फासातले आपण सुरुवातीला 3 सोडलेत, आता आपण परत 3 सोडणार म्हणजे आपले होतील 27. आता आपल्याला फक्त किती फासे विणायचे आहेत?
फासे आता आपल्याला सुरुवातीपासून इथपर्यंत विणायचे आहेत. इथे आपण पहिल्या वेळेस 3, पहिली लाईन जी आपण विणली तिथे 3 फासे सोडले. त्याच्यानंतर आता आपण परत 3 फासे सोडणार, म्हणजे 6 फासे सोडून झालेत आणि आपण वरचे 24 फासे विणून घेतले. आता हे आपण वरून पासून खालपर्यंत विणलंय. आता परत या 2 सुयांच्या मधून आपल्याला स्ट्रीप समोर आणायची आहे. सुया पलटून घ्यायच्या अशा आणि आता वरून खालपासून परत आता इथपर्यंत वरती सरळ सरळ आपल्याला विणत आणायचं आहे. प्रत्येक वेळेस आपण 3-3 फासे सोडतो आहे. तुम्ही 3 पेक्षा जास्त पण सोडू शकता, पण याआधी सांगितल्याप्रमाणे जर आपण 5 फासे सोडलेत म्हणजे 30 फास्यापर्यंत आपलं समसंख्यांमध्ये किंवा विषम संख्यांमध्ये जर आपण घेतलंय तर त्याचे गट तयार झाले पाहिजे. 3 नंतर 3 6 9 असे करता आपले 30 फासे पूर्ण होतात. घेतले तर 5 नंतर 5 असे 30 येईपर्यंत आपण विणू शकतो, परंतु ती पाकळी लहान होते आणि मध्ये येणारं जे ते होल आहे ते मोठं होते, म्हणून आपल्याला कमीत कमी फासे घ्यायचे आहेत. कमीत कमी फासे आपल्याला प्रत्येक वेळेस सोडायचे आहेत. ज्यावेळेस आपले 30 पेक्षा जास्त फास्यांची आपल्याला म्हणजे मोठ्या आकाराची जी पायपुसणी विणायची असते त्यावेळेस आपण 4 किंवा 5 फासे प्रत्येक वेळेस सोडू शकतो.
तर बघा, मी खालपासून वरपर्यंत विणत आणलंय आणि शेवटचा जो फासा आहे तो नेहमीप्रमाणे आपण ही साडीची स्ट्रिप्स दोन सुयांच्या मधून पुढे आणायची आणि शेवटचा फासा फक्त याच्यामध्ये उतरवून घ्यायचा. ही आपली तिसरी लाईन चालली आहे आणि इथे बघा आता हळूहळू इथे कॉर्नर तयार होते. आता परत इथपासून मी खालपर्यंत येणार आणि शेवटचे 3 फासे सोडणार, म्हणजे 3 आणि 3 6 आणि 3 9. आता आपले या लाईनमध्ये 9 फासे सोडल्या जातील. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर व्हिडिओ आवडला तर लाईकसुद्धा करा, कारण आपण या चॅनलवर पायपुसणीचे नवीन नवीन म्हणजे आपले आता हे 9 फासे सोडून झाले, म्हणजेच आपले हे आपण या लाईनमध्ये फक्त 21च फासे विणले. परत ही स्ट्रिप्स आपण समोर टाकतोय आणि सुया अशा पलटून घेतोय आणि आता खालपासून परत आपण वरती विणत आणणार आहे. इथे आता आपले पूर्ण 30 फासे, बघा प्रत्येक लाईनला आपण 3-3 फासे सोडले, याप्रमाणे आपले पूर्ण 30 फासे सोडून झालेले आहे. म्हणजे आपण इथपर्यंत खालपासून इथपर्यंत वरपर्यंत आपण सोडत सोडत आलेलं आहे आणि इथे आपले 30 फासे पूर्ण झाले. आता आपल्याला ज्याप्रमाणे आपण 30 फासे सुरुवातीला विणून घेतले त्याचप्रमाणे आता हे 30 फासे आपल्या या लाईनमध्ये सुरुवातीला जसे होते तसेच आपल्याला मिळालेत. आता हे पूर्ण आपल्याला एक लाईन काढून घ्यायची आहे, पूर्ण विणायची आहे. आता ही इथे आता आपल्याला कोणताही फासा सोडायचा नाही आहे.
हा इथे आपल्याला कोणताच फासा सोडायचा नाही, अगदी सुरुवातीपासून आपण जेवढे फासे आता घेतले तसे पूर्ण आपल्याला 30 चे 30 विणून घ्यायचे आहे. आणि शेवटचा फासा आपल्याला असाच टाकून घ्यायचा आहे. ही झाली आपली फास्यांची. वरपासून आपण खालपर्यंत आलो, आता परत खालपासून आपण वरपर्यंत सरळ सरळ विणून घेणार आहे. आता आपण खालपासून इथपर्यंत वरती ही फासे विणत आणलेले आहे. आता इथे आपली ही 30 फास्यांची पहिली पाकळी बनून रेडी आहे. आता इथे आपण कलर चेंज करणार आहे. मी सांगितलं याच्या आधी की आपण जी पायपुसणी याच्या आधी विणली ती एकाच रंगाची बनवली होती. इथून आता मी हे स्ट्रिप्स कट करणार आहे आणि इथे हा कलर घेणार आहे नवीन. तर नवीन कलर आपण ज्यावेळेस जॉईन करतो ते या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आपल्याला कुठेही नॉट बांधायची नाही आहे. आपल्याला काय करायचं आहे, तिथे फक्त ती अटॅच करायची आहे. तर ते अटॅच कसं करायचं इथे मी परत एकदा तुम्हाला सांगणार आहे. आणि इथून आपली दुसरी पाकळी या पहिल्या पाकळीप्रमाणेच आपल्याला सेम विणायला सुरुवात करायची आहे. या पहिल्या पाकळीसारखेच आपल्या पूर्ण पायपुसणीच्या सगळ्या पाकळ्या बनवून आपली ही पायपुसणी तयार होणार आहे. मी इथे फक्त काय केलं आहे, त्या आधीच्या कलरची जी स्ट्रिप्स आहे ती या नवीन कलरच्या स्ट्रिप्समध्ये फक्त गुंडाळून घेतली आहे आणि त्याला मी आता इथून कंटिन्यू करणार आहे. कुठेही नॉट बांधली नाही, म्हणजे आपल्याला ती पायपुसणी अगदी अखंड दिसणार आहे. सुरुवातीसारखेच आपण इथे सगळे फासे आता विणत जाणार आहे आणि या स्टेप्सने आपली ही पायपुसणी पूर्ण होणार आहे.
आता या स्ट्रिप्सनी, या कलरच्या स्ट्रिप्सनी आता ही जी पाकळी मी पूर्ण करणार आहे, त्याच्यानंतर दुसऱ्या कलरची स्ट्रिप्स यूज करणार आणि त्यानंतर दुसऱ्या कलरची स्ट्रिप्स मी यूज करणार. अशा वेगवेगळ्या स्ट्रिप्स वापरून रंगबिरंगी कलरमध्ये ही गोल पायपुसणी आपली तयार होणार आहे. पूर्ण पायपुसणी विणून झाल्यानंतर आता तुम्हाला मी हा व्हिडिओ परत कंटिन्यू करून दाखवणार, कारण या स्टेपनुसारच मी आता पुढच्या सगळ्या पाकळ्या विणणार आहे आणि परत परत तेच तेच प्रत्येक पाकळीमध्ये न सांगता जी ही पाकळी मी सांगितली आहे त्या पाकळीप्रमाणे सुद्धा पुढची प्रोसेस पूर्ण होईल. आणि लास्टला फक्त फासे लॉक करून ती गोल पायपुसणी आपल्याला कशी विणून म्हणजे बंद करून कसं आपल्याला ती अखंडपणे कशी स्टिच करून घ्यायची आहे तेवढं मी लास्टला सांगणार. बघा, सुरुवातीप्रमाणेच मी इथे आता जसे पहिल्या लाईनमध्ये 3 फासे सोडले तसे आता या लाईनमध्ये 3 फासे सोडणार आणि 2 सुयांच्या मधून परत वरती जाऊन मी सुया फिरवल्यात आणि आता इथपासून असं वरपर्यंत मी येईल. हे प्रत्येक वेळेस सेम राहणार आहे.
इथे ही आपली पायपुसणी पूर्ण विणून तयार झालेली आहे आणि इथपर्यंत मी फासे लॉक केलेले आहे. काही फासे राहिले ते आता परत एकदा लॉक करून सांगणार आहे. 2 फासे आपल्याला एकसाथ घ्यायचे आहेत आणि या दोघांचा एक फासा आपल्याला बनवायचा आहे. आता हा जो एक फासा बनला आहे तो आपल्याला परत या सुईमध्ये टाकून घ्यायचा आहे. दोघांचा एक बनलेला हा फासा आणि पुढचा एक फासा, असे हे 2 फासे आपल्याला परत विणायचे आहेत. परत या दोघांचा बनलेला हा एक फासा सुईमध्ये टाकून घेतल्यानंतर त्याच्या समोरचा फासा, असा दोघांचा परत एक बनवायचा आहे. यानुसार आपले पूर्ण फासे लॉक होतात. आता हा शेवटचा फासा आपण इथून काढून घेणार आहे.
आपण हीच पायपुसणी दोन कलर्स यूज करून सुद्धा बनवू शकतो. इथे आपण 4 कलर घेतलेले आहेत आणि सुरुवातीला दाखवल्याप्रमाणे एकाच कलरची म्हणजे एका साडीमध्ये सुद्धा आपल्याला बनवता येते.
इथे आहे आपली पूर्ण पायपुसणी लॉक झालेली आहे. तर इथे आता माझ्याकडे हेअर बेल्टचे एक फ्लॉवर आहे, फुल तुटलेलं, तर ते आपण इथे शोसाठी वापरू शकतो. जर आपण इथे फुल नाही वापरलं तर आपल्याला दोन्ही साईडने हे पायपुसणी यूज करता येते, कारण दोन्ही साईडने ते आपल्याला सेम दिसते. फ्रंट साईडला आपण हे लावणार आहे. आपली बनून रेडी आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा, म्हणजे पायपुसणीच्या नवीन नवीन डिझाईन आपल्याला बघायला मिळतील, त्याचबरोबर शिकायला मिळतील.